या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तीन असे घरगुती उपाय जे केल्यानंतर तुम्हाला उन्हाळी लागत असेल तर त्यामध्ये नक्कीच फायदा होईल. अचानक पाहुणे जेव्हा आपल्या घरी येतात तेव्हा आपली कशी तारांबळ उडते, त्याच प्रकारची तारांबळ आपली तेव्हा उडते जेव्हा आपल्याला उन्हाळी लागते. यामध्ये काय करावं आणि काय करू नये हे आपल्याला कळत नाही. त्याचबरोबर याचा त्राससुद्धा सहन न करण्याइतपत असतो. आता त्रास किती झाला म्हणजे घरगुती उपाय करायचा आणि कधी डॉक्टरांना दाखवायचं हे सुद्धा आपल्याला कळायला पाहिजे. जेव्हा ही सौम्य स्वरूपाची लक्षणे असतात, म्हणजेच कालपासूनच किंवा आज सकाळपासूनच उन्हाळी लागलेली असेल, थोडंफार पोटात दुखत असेल, जळजळ होत असेल किंवा खाज येत असेल, अशा वेळेस आपण घरगुती उपाय करू शकतो. पण उन्हाळीबरोबरच तुम्हाला ताप येत असेल, चिडचिड होत असेल, मळमळ होत असेल, खूप थंडी वाजून येत असेल तर अशा अवस्थेत तुम्हाला डॉक्टरांना दाखवायला पाहिजे. उन्हाळी लागण्यासाठी कारणे कोणकोणती कारणीभूत असतात, त्याचबरोबर त्यावर आपल्याला घरगुती चिकित्सा काय करता येईल हे आपण सविस्तर पाहूया. सगळ्यात पहिला मुद्दा म्हणजे शरीरातील जेव्हा उष्णता खूप जास्त वाढलेली असते. बरेच लोक असे असतात की ज्यांना नेहमी नाकातून रक्त येणं, जळजळ येणं, हातापायाची आग होणं आणि असे बरेच लक्षणे दिसू लागतात. त्यामुळे त्यांची शरीरातील उष्णता आधीच वाढलेली असते आणि अशा वेळेस त्यांचा थोडाही उन्हाशी संपर्क आला किंवा उन्हात बसणे झाले, गरम वातावरणात किंवा हवेमध्ये फिरणे झाले तर त्यांना लगेच उन्हाळीचा त्रास चालू होतो. तर या अवस्थेमध्ये जेव्हा फक्त आपण उन्हाळीसाठी औषधं देतो किंवा घरगुती उपाय करतो तर अशा वेळेस ही उन्हाळी फक्त तात्पुरती थांबते आणि परत 2-3 दिवसांनी हा त्रास चालू होतो. तर अशा अवस्थेत आपल्याला शरीरातील उष्णता पूर्णतः कमी व्हावी यासाठी चिकित्सा करावी लागते आणि त्यासाठी शरीरातील उष्णता कशी कमी करावी यासाठी व्हिडिओ केलेला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तो व्हिडिओ नक्की पहा. दुसरा मुद्दा, वातावरणातील उष्णता वाढत आहे पण आपले जॉब्स असे आहेत की आपल्यामध्ये पाणी पिण्याचं प्रमाण खूप कमी आहे. जसं की ड्रायव्हर आहे, कंडक्टर आहे, आपण कुठेतरी ट्रॅव्हल करत आहोत किंवा कुठेतरी IT engineer म्हणून काम करत आहोत, बिझनेसमॅन असो, अशा अवस्थेमध्ये पाणी पिण्याचं प्रमाण हे खूप कमी होतं आणि त्यामुळे लगेच उन्हाळी लागू शकते. अशा वेळेस उन्हाळीचा त्रास खूप जास्त असतो, कारण अशा वेळेस नैसर्गिकरित्याच पाणी कमी पिल्यामुळे लघवी कमी प्रमाणात तयार होते. त्याचबरोबर ते बाहेर पडण्यासाठी सुद्धा खूप जास्त त्रास होतो, थेंब थेंब लघवी येते, खाली पोटात दुखत राहते आणि त्यासोबत भयंकर आग सुद्धा असते. अशा वेळेस लगेच जर तुम्हाला आराम पाहिजे असेल तर घरगुती उपाय म्हणून तुम्हाला लघवीचे प्रमाण वाढवणे गरजेचे आहे आणि त्यासाठी तुम्ही उसाचा रस त्यामध्ये लिंबू टाकून घेऊ शकता. यामुळे तुमचं लघवी बनण्याचं प्रमाण सुद्धा जास्त वाढेल आणि हा त्रास सुद्धा कमी होईल. मुद्दा, बऱ्याच वेळा पेशंट बघत असताना असं लक्षात येतं की जी व्यक्ती खूप जास्त चालण्याचा व्यायाम करते, खूप जास्त अंगमेहनत करते, खूप जास्त वजन उचलते आणि खूप जास्त उपवास ठेवतात, नाईट ड्युटी करतात, ज्यांना रात्री जागरण करण्याची सवय असते, कोरडे हवाबंद पदार्थ, फरसाण किंवा उपवास खूप जास्त वेळ ठेवतात, अशा व्यक्तींमध्ये वात खूप जास्त वाढलेला असतो. हा वाढलेला वात मूत्राशयाच्या ठिकाणी जातो आणि तेथील ओपनिंगला संकुचित करतो, तेव्हा सुद्धा उन्हाळीचा त्रास दिसून येतो. तर अशा वेळेस यामध्ये लघवीचं प्रमाण हे बरोबर असतं, पण खूप जास्त वात वाढल्यामुळे ओपनिंग बंद झाल्यामुळे उन्हाळी लागल्याचं दिसून येतं. अशा वेळेस घरगुती उपाय म्हणून तुम्ही नाभीपुरण करू शकता. म्हणजेच नाभीच्या ठिकाणी तेल लावणे, ओटीपोटाला तेल लावणे, त्याचबरोबर एरंड तेल किंवा तूप हे कोमट पाण्यातून तुम्ही लगेच घेऊ शकता. यामुळे मूत्राशयाच्या ठिकाणी अडकून असलेला वात हा लगेच खाली सरकतो आणि लघवी होण्यास मदत होते. त्यामुळे उन्हाळीसुद्धा कमी होते. चौथा मुद्दा स्त्रियांसाठी. स्त्रियांमध्ये असंही पुरुषांपेक्षा 30% जास्त उन्हाळीचं प्रमाण आढळून येतं. स्त्रियांमध्ये दर महिन्याला वापरात येणारे पॅड्स, त्याचबरोबर श्वेतप्रदर असणे, पिल्स वापरणे किंवा कॉपर्टी असणे, त्याचबरोबर गर्भाशयाशी निगडीत काही आजार असणे जसं की एंडोमेट्रोसिस, ॲडेनोमायोसिस याचं प्रमाण खूप जास्त आहे. त्यामुळेच स्त्रियांमध्ये उन्हाळीचं प्रमाणसुद्धा जास्त आहे. त्याचबरोबर स्त्रियांमध्ये युरेथ्रा हा पुरुषांपेक्षा छोटा असतो, त्यामुळेच इन्फेक्शन हे लवकर पसरतं. एक महत्त्वाचा मुद्दा जो स्त्रियांमध्ये दिसून येतो तो म्हणजे त्यांचे अंडरगार्मेंट्स हे व्यवस्थित किंवा वेळच्या वेळेला चेंज होत नाहीत. दर 3 ते 4 महिन्याला अंडरगार्मेंट्स चेंज करणे बंधनकारक आहे, कारण तीच अंडरगार्मेंट्स खूप जास्त काळापर्यंत वापरली तर तिथला हायजीन मेंटेन होत नाही आणि बॅक्टेरियल ग्रोथ ही खूप जास्त होते आणि लगेच उन्हाळीचा त्राससुद्धा दिसून येतो. बरेच वेळा स्त्रिया हे हायजीन मेंटेन ठेवण्यासाठी किंवा ल्युकोरियाचा त्रास असेल तर त्यासाठी म्हणून वजायनल वॉश हे खूप जास्त काळापर्यंत वापरत राहतात. तिथे असणाऱ्या आपला pH बदलतो आणि त्यामुळे सुद्धा उन्हाळीचा त्रास हा चालू राहू शकतो. यासाठी स्त्रियांनी हायजीन मेंटेन करायचं आहे. त्याचबरोबर अंडरगार्मेंटसुद्धा वेळोवेळी चेंज करायचे आहे आणि घरगुती उपाय म्हणून तुम्ही त्रिफळा क्वाथ घरच्या घरी बनवू शकता आणि हा क्वाथ तुम्ही लघवीची जागा धुण्यासाठी वापरू शकता. यामुळे pH सुद्धा चेंज होत नाही आणि तिथे असणारा काही बॅक्टेरिया असतील किंवा इन्फेक्शन असेल तर ते सुद्धा कमी होण्यास मदत होते. पाचवा मुद्दा आहे वेगावरोध करणे. शरीराला वेग येत आहे म्हणजेच नैसर्गिकरित्याच आपलं शरीर स्वतःहून डिटॉक्सिफाय होण्यासाठी आपल्या शरीरातील घाण ही बाहेर काढण्यासाठी उत्सुक आहे. त्यामध्ये बरेच वेळा असं दिसून येतं की काहीतरी कामानिमित्त किंवा स्त्रिया काही कामात असतील तर अशा वेळेस लगेच स्त्रिया हे बाथरूमला न जाता बरेच वेळापर्यंत लघवीची वेग आलेली असते ते धरून ठेवतात. वारंवार जेव्हा असं मूत्रवेगावरोध केला जातो तेव्हा आपल्या शरीराला संवेदना होते की मूत्रवेग धरून ठेवायचा आहे आणि त्यामुळेच ती घाण आपल्या शरीरामध्ये तशीच पडून राहते आणि त्यामुळे सुद्धा किडनीचे बरेचसे विकार, त्याचबरोबर UTI किंवा उन्हाळी लागणे सुद्धा होतं. यासाठी आयुर्वेदामध्ये सगळ्यात मोठी चिकित्सा सांगितलेली आहे ती म्हणजे वेग आलेला असेल तर तो अडवू नये आणि जबरदस्ती वेग करण्याचा प्रयत्न करू नये.
सहावा मुद्दा, बरेच लोकांना डायबिटीस असतो, त्यामुळे सुद्धा उन्हाळी वारंवार लागते, फंगल इन्फेक्शन वारंवार होतं, बरेच वेळा प्रोस्टेटोमेगॅली असते, त्यामुळे सुद्धा पुरुषांना वारंवार UTIचा त्रास होतो. एंडोमेट्रोसिस, ॲडिनोमायोसिस किंवा सर्वायकल इरोजन सारखे प्रकार सुद्धा स्त्रियांमध्ये आढळून येतात, त्यामुळे सुद्धा वारंवार उन्हाळी लागते. तर अशा वेळेस फक्त घरगुती उपायांवर अवलंबून न राहता वेळोवेळी औषधी डॉक्टरांकडून घेणे आवश्यक ठरते. ज्यांना उन्हाळीचा त्रास होत आहे त्यांनी तिखट, आंबट किंवा खारट चवीचे पदार्थ बंद करावे. कद्दू, पडवळ, नारळ पाणी किंवा फ्रूट्स याचं प्रमाण वाढवावे. त्याचबरोबर गुलकंद किंवा गोंद कतिरा यासारखे पदार्थसुद्धा तुम्ही घेऊ शकता. प्रमुख 3 घरगुती उपायांमधला सगळ्यात पहिला उपाय, ज्यांना पण उन्हाळीचा त्रास सौम्य स्वरूपाचा आहे किंवा आत्ता सुरू झालेला आहे तर अशा वेळेस सकाळी उपाशीपोटी अर्धा चमच धना पावडर हे पाण्याबरोबर, त्याचबरोबर रात्री झोपताना सुद्धा अर्धा चमच धना पावडर हे पाण्याबरोबर घेतल्यास तर 1 ते 2 दिवसात तुमचा उन्हाळीचा त्रास हा लगेच कमी होतो. हा उपाय तुम्ही लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच करू शकता. दुसरा महत्त्वाचा उपाय जे तुम्ही घरी करू शकता ते म्हणजे ज्यांना पण असं माहीत आहे की मला उष्णता सहन होत नाही किंवा उन्हात गेल्यानंतर मला त्रास होतो तर अशा वेळेस तुम्ही वाळ्याचं सरबत किंवा रुअफजा सरबत घेऊ शकता. त्याचबरोबर आयुर्वेदानुसार उशिरासव किंवा चंदनासव हे सुद्धा घरी आणून ठेवू शकता. जेव्हा जेव्हा पण असा त्रास होईल तेव्हा 10 मिली औषध आणि 10 मिली पाणी हे तुम्ही जेवणानंतर घेऊ शकता. याने सुद्धा बऱ्याच प्रमाणात आराम भेटतो. तिसरा महत्त्वाचा उपाय म्हणजेच गोंद कतिरा हे लिंबू सरबत किंवा फळांच्या ज्यूससोबत सेवन करणे. गोंद कतिरा हा डिंकापेक्षा वेगळा पदार्थ आहे. डिंक हे बलप्राप्तीसाठी किंवा थंड वातावरण असताना आपण सेवन करतो. कतिरा पण हा थंड असल्यामुळे शरीराला थंडावा प्राप्त करून देते, त्याचबरोबर उन्हाळीसारखे त्रास सुद्धा कमी होतात. कतिरा हे 4 ते 5 तास तुम्हाला पाण्यामध्ये भिजवायचं आहे आणि हे भिजल्यानंतर थोडं फुगतं, फुगल्यानंतर हे 1 चम्मच गोंद कतिरा तुम्ही उसाच्या रसासोबत, लिंबू सरबतसोबत किंवा फळांच्या ज्यूससोबत तुम्ही सेवन करायचं आहे. हे थंड आहे, सारक आहे आणि त्यामुळेच ज्यांना पण उन्हाळीचा त्रास होत असेल त्यांच्यासाठी हा खूप लाभदायी आहे. आज आपण पाहिलेले 3 घरगुती उपाय तुम्ही नक्की करून पहा आणि या उपायांनी तुम्हाला जर फायदा झाला तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज तुम्हाला जर बघायला आवडत असतील तर कृपया लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. परत भेटूया अजून एका अशा नवीन व्हिडिओमध्ये ज्यामध्ये तुम्हाला रोजच्या आयुष्यामध्ये आयुर्वेद कसा वापरता येईल आणि त्याचे फायदे कसे घेता येईल हे बघण्यासाठी. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा. धन्यवाद.